आहे. 13 डिसेंबर 2023 ला वैरागमध्ये जे आम्ही साखळी उपोषण म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जे आपले साखळी उपोषण ठेवलं होतं, त्या साखळी उपोषणामध्ये वैराग भाग आणि वैराग भागातील सर्व मराठा आंदोलकांनी 57 खेड्यातील 500 ट्रॅक्टर ची रॅली ही आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी रॅली वैराग भागातील सर्व मराठ्यांनी काढलेली होती. आणि ती रॅली तशीच मुंबईला 25 डिसेंबर 2023 ला मुंबईला जाणार होती. तर 13 तारखेला आम्ही ट्रॅक्टर रॅली काढल्यानंतर 19 तारखेला आमच्यावर गुन्हे दाखल झाले आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्हाला त्यानंतर पोलीस स्टेशनला बोलून घेण्यात आलं. आमची कागदपत्र मागवण्यात आली की बाबा सरकार तुमच्यावरचे केसेस वापस घेणार आहे, परंतु आज 2 वर्ष झाले आमचे केसेस वापस घेतले नाहीत, काय नाहीत. उलट आमच्या मराठ्यांच्या मुळावर उठलेला छगन भुजबळला आमच्या जखमेवर मीठ चोळलं आणि त्याला मंत्रीपद दिलं. ही आमच्या सगळ्या मराठ्यासाठी अतिशय अपमानजनक बाब आहे. आणि त्या माणसानं पूर्णपणे आमचा लोकल ओबीसीला विरोध नाही, लोकल ओबीसी आम्ही ग्रामीण भागामध्ये एकत्र राहतो, परंतु त्या छगन भुजबळला आम्हाला विरोध केला आणि आज आमचा मराठा समाज आज न्यायालयामध्ये फेऱ्या मारतोय, सगळा गोरगरीब समाज आज फेऱ्या मारतोय आणि तो छगन भुजबळ आज मंत्रीपद भूषवतोय, आज मंत्रीपदामध्ये रुबाब वावरतोय, हे अत्यंत चुकीचं आहे.
तुमचं केसमध्ये नाव आहे ना आता आहे ना?
तसेच तिथून पुढे मनोजदादा जसा आम्हाला आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आणि आमच्या वैराग आणि वैराग भागातील कट्टर मराठा कसा आहे याचं एक जातीवंत उदाहरण हे आता सध्या तुम्हाला दिसत आहे. आणि आम्ही आमच्या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त, कारण जे जे ज्यांचे आजोबा आहेत त्या आजोबा आज असे म्हणतात की इथून पुढे माझ्या पिढ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, नेत्यापेक्षा माझ्या आई वडील नेता जेवढा चांगला विचार करतात त्यापेक्षा माझ्या लेकराचा मी चांगला विचार करू शकतो. ही भावना आमच्या वैराग आणि वैराग भागामध्ये झालेली आहे. तशीच भावना पूर्णपणे बार्शी तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये व्हावी आणि प्रत्येक गावामधनं जास्तीत जास्त 29 ऑगस्टला मुंबईला कसं आपल्या निघता येईल. आपलं नुकसान झाले, आपल्या पिढ्यांचं नुकसान झाले, इथून पुढं आपल्या पिढ्यांचं कसं भलं करता येईल याचा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि आपल्यासाठी नाही, आपलं वाटू झालं, आपलं वाटू झालं, पण इथून पुढं आपल्या पुढच्या पिढीचं वाटवू द्यायचं नाही. राजकारणाला दुय्यम स्थान द्या, आपल्या लेकराला प्रथम स्थान द्या. UPSC मध्ये, MPSC मध्ये डॉक्टरला, इंजिनियरला, वकिलाला आपल्या लेकरांचे नंबर लागायला पाहिजे. दुसऱ्या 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 पोराला 70 मार्क आहेत, आपल्या पोराला 70 मार्क असले तर आपला पोरगा लागत नाही, पण 70 मार्कवाला पोरगा आज वेगळ्या म्हणजे मोठ्या पदावर जातो, कारण त्याला आरक्षण असल्यामुळे जातो. आणि आपला मराठा समाजातील लेकरं आज पूर्णपणे वंचित आहेत. असा अन्याय आमच्यावर होऊ नये. आणि माननीय सरकारला आमची विनंती आहे की सरकारला अशी विनंती आहे की बाबा 29 ऑगस्टला आम्हाला मुंबईला तुम्ही येऊन देऊ नका आणि 29 ऑगस्टच्या आधी आम्हाला तुम्ही आरक्षण देऊन टाकावं 50%च्या आतमध्ये, कारण 50%च्या आतमध्ये जे आरक्षण आहे ते आरक्षण पूर्णपणे संविधानिकरित्या टिकणार आहे आणि इथून पुढं पिढ्यानपिढ्या आमच्या मराठा समाजाचं कल्याण होणार आहे. त्यासाठी आमची सरकारला विनंती राहील आणि इथून पुढे आम्ही गावगावच्या बैठक आमच्या वैराग भागामध्ये चालू करणार आहोत. जास्तीत जास्त ट्रॅक्टर कसे मुंबईला घेता येतील ह्याच्यासाठी आम्ही ट्रॅक्टर बैठक म्हणून एक आम्ही योजना तयार केलेली आहे आणि प्रत्येक गावात जाऊन आम्ही सगळ्याला संबोधित करणार आहोत आणि जास्तीत जास्त 29 तारखेला कसे ट्रॅक्टर येतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
वकील साहेबांचं घ्या.
हा, वकील साहेब.
वकील साहेब, आजच्या केस संदर्भातला सांगा, काय झालं, काय प्रक्रिया, किती आरोपी आहेत, काय आहे आणि ते सांगा ना, म्हणजे काय प्रक्रियेत काय काय स्टेजला.
वकील साहेबांचं बोलायचं राहिलंय. वकील साहेबाबद्दल बोलतो, 2 मिनिटं मी बोलतो. तुमचं नाव काय?
ऐका की, ऐका. होय.
ॲडव्होकेट रणजित गोंड, ॲडव्होकेट राजकुमार गोंड, राज तांबारे आणि काशीद वकील, ॲडव्होकेट काशीद यांनी मराठा समाजाचं या आपल्या चार वाघांनी पूर्णपणे 42 जणांचा जामीन निशुल्करित्या केलेला आहे. कसलीही अपेक्षा न ठेवता इथून पुढे समाजाची सेवा केल्याबद्दल पूर्ण मराठा समाज आपला आयुष्यभर आयुष्यभर जोपर्यंत तुम्ही हयात आहेत तोपर्यंत आपला मराठा समाज तुमचा ऋणी राहील. यासाठी तुमचा हार्दिक आभार.
बोला वकील साहेब, पुढं व्हा थोडं, बोला थोडं.
गुन्हा दाखल झाला होता 23 मध्ये, 23 मध्ये.
बोला की. हा?
हा.
13 डिसेंबर 2023 ला झालं.
वैराग येथे शिवाजी चौकामध्ये वैराग येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलेलं होतं.
हा, या.
दळवी बाया.
त्या आंदोलनामध्ये डिसेंबर 2023 मध्ये वैराग व वैराग भागातील
दळवी बाया.
थांबा एक मिनिट.
सर्व लोकांनी ट्रॅक्टर मोर्चाचं नियोजन केलेलं होतं आणि त्या ट्रॅक्टरच्या अनुषंगाने जो मोर्चा काढलेला होता त्या मोर्चामध्ये कुठल्याही प्रकारचा शासकीय अडथळा वगैरे झालेला नव्हता किंवा कुणालाही त्याचा त्रास झालेला नव्हता किंवा जे ट्रॅक्टरद्वारे आंदोलन केलेले आंदोलक होते त्यांनी सुद्धा कुठल्याही शासनाचं किंवा वैयक्तिक असं नुकसान केलेलं नव्हतं. तरी सुद्धा प्रशासनाने त्यांच्यावरती खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आज जे कपिलदादा कोरके आणि इतर लोक आहेत त्यांना नोटिसा काढलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज आम्ही कोर्टामध्ये त्यांचा जामीन दिलेला आहे आणि कोर्टाला अशी ही विनंती केलेली आहे की 2024 मध्ये एक आदेश काढलेला आहे शासनाने, त्याच्यामध्ये जर समजा असं आंदोलन करत असताना जर काही नुकसान वगैरे झालेलं नसेल तर त्यांच्यावरती जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत ते सरकारी पक्षाने काढून घेण्याचे आहेत. अशा स्वरूपाचा जे काय आदेश आहे तो आदेश आम्ही आज रोजी मेहरबान कोर्टाला दिलेला आहे. त्या कोर्ट जे आहे त्याचा विचार नक्कीच करून यांना सर्वांना त्या केसमधून निर्दोष म्हणजे मुक्त करेल एवढी मी आपल्याला म्हणजे ग्वाही देतो. आणि यापुढे सुद्धा म्हणजे मराठा समाजाने त्यांच्या हक्काचं जे काय आरक्षण आहे त्याच्यासाठी जे मनोजदादा जरांगे पाटील आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र येऊन आपण आपल्या हक्कासाठी ते आरक्षण असंच शांतता मार्गाने चालू ठेवावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा जय जिजाऊ, जय शिवराय. आज बार्शी कोर्टामध्ये वैराग या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ ट्रॅक्टर रॅली काढली होती. ट्रॅक्टर रॅलीला फक्त 2 दिवसापूर्वी कपिलदादा कोरके यांनी आवाहन केलं होतं त्यावेळेस ट्रॅक्टर रॅली काढण्याच्या दिवशी, आणि 2 दिवसामध्ये जवळपास 1000 पेक्षा जास्त ट्रॅक्टर त्या ठिकाणी त्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आता त्या दिवशी जी केस झाली होती त्याचा जामीन त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही कोर्टामध्ये सर्व बांधव उपस्थित राहिले होते. कोर्टानं जामीन मंजूर केलेला आहे आणि वकील साहेबांच्या विनंतीनुसार कोर्ट आणि शासन आदेशानुसार मला वाटतं लवकरच ती केस डिसमिस होईल. या निमित्तानं माझं सरकारला सांगणं आहे की मराठा समाजावरती गुन्हा दाखल करून तुम्ही जर समाजाला दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर ही तुम्ही घोडचूक करताय. मराठा समाज गुन्ह्याला, केसेसला घाबरणार अजिबात नाही, कारण मराठा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकारानुसार आरक्षण मागतोय. बेकायदेशीररित्या कुठलंही कृत्य मराठा समाज करणारा नाही. आमची सरकारला विनंती आहे की 29 ऑगस्टला मराठा समाज मुंबईकडे येणार आहे, त्याच्या आधीच तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. कारण मागच्या वेळेस मराठा समाज फक्त वाशीपर्यंत गेलता नवी मुंबईत, तरी तुम्हाला सोसलेलं नाही, तुम्हाला ते परवडलेलं नाही. आता मराठा मुंबईच्या वेशीवरनं परत येणार नाही, डायरेक्ट मुंबईमध्ये घुसणार आणि जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत बाहेर पडणार नाही. हा निश्चय गावखेड्यातल्या मराठ्याने केलेला आहे. आता मराठा जर मुंबईमध्ये घुसला तर जरांगे पाटलाचं सुद्धा ऐकणार नाही. पाटलांना असं म्हणेल की समाज तुम्ही बोहे पाटील, तुम्ही फसताव. तसा जरांगे पाटील सुद्धा लय खंबीर खुट आहे, ती फसत नाहीत, पण त्यांना गोड बोलते थोडं, त्यांना ऐकावं लागतंय मराठ्यांचं, म्हणून ते ऐकतात. पण ह्या वेळेस जरांगे पाटलांच्या माध्यमातून आरक्षणाचा जोपर्यंत आम्ही कागद हातात घेणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. त्याच्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही 29 ऑगस्टच्या आत आरक्षण द्या, अन्यथा मराठ्यांचा उद्रेक तुम्ही मुंबईमध्ये बघा. तो उद्रेक तुम्हाला बघायचा नसेल तर मराठ्यांचं आरक्षण द्या. एवढी आमची बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद. मेंबर्स घ्या की, मेंबर्स घ्या भैया, मेंबर घ्या.
मी कालच दादांकडे गेलो आणि दादाने आम्हाला आदेश दिला. वैरागमध्ये हजारच फक्त ट्रॅक्टर. एक अचानक कपिल दादा कोरकेंनी सांगितलं की बाबा आपल्याला असं असं आपल्या आरक्षणा संदर्भात ट्रॅक्टर रॅली काढायची आहे.
वळायला पाय आणि सगळं उन्हात त्याच्या आयला मराठी सगळे.
आणि पेशंट त्यालाही न जुमानता आणि
कुठे गेली चप्पल बी? इकडं सोडले का? कुठं सोडले लक्षात नाही का आता? हा,
लक्षात आलं.
थोडी लांब सोडली होती.
आम्हाला पाठिंबा आणि सर्व शेतकऱ्यांनी आणि दादाने आदेश दिलाय की गावोगाव जाऊन तुम्ही चावडी बैठक घ्या आणि मुंबईला ट्रॅक्टर नेणार म्हणजे नेणार, ह्यात कसलीही शंका नाही. याची शासनानं दखल घ्यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला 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 बोला
हे बघा थोडक्यात हे हिंदू राष्ट्र आहे.
बोला बोला.
आज सगळे समविचारानं वागणाऱ्या सगळ्या जाती धर्म आहे बर का. आणि ह्या पुढाऱ्यांनी जे केलंय ती दुजाभाव करून त्यांची पोळी भाजण्यासाठी सगळं केलेलं आहे. तर त्याच्यासाठी सगळ्या मराठ्यांनी काय करायचं, अगर सगळ्या जाती धर्माने काय करायचं हे त्यांनी केलं.
भैया या की दोन या
बोलाय बोलणार असले तर 2 मिनिट काय बोलायचं त्याला?
या बाई तुम्ही. अहो, या चला. या बोला.
बरोबर.
दादा, किती जणांची?
आता भेट आता 38 जण झाला, 38 जण कमी झाला आता. 38 जण झाले. चार राहिले, कोणी ऍडमिट आहे, कोणी आजारी आहे, कोणी बाहेर गेले.